माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांचा ओढा वाढलेला आहे. त्याशिवाय मागच्या 5 वर्षामध्ये शहरामध्ये जी भारतीय जनता पार्टीच्या smartcity च्या माध्यमातून कामं झालेली आहेत, सर्व योजना लोकांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. शहराचे माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, शहरातले आमदार माननीय विजयकुमार देशमुख, माननीय सुभाषबापू देशमुख, माननीय देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून जो विकास सध्या होतोय आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी कामं केलेली आहेत, ज्या नगरसेवकांनी जी कामं केलेली आहेत, त्यामुळं शहरामध्ये उमेदवारांचा ओढा इकडे वाढतोय आणि हा वाढता ओढा 1200च्या स्वरूपामध्ये, 1200 उमेदवारांच्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीकडे अर्ज आलेले आहेत. आजपासून 3 दिवस सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये प्रभागनिहाय त्यांच्या मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये निकष असे लावलेले आहेत की तो भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता असावा, त्याचं वर्चस्व तो ज्या प्रभागामध्ये जो उभा राहू इच्छितो त्या प्रभागामध्ये त्याची ओळख असावी, एक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक काम म्हणून तो इलेक्टिव्ह मेरिटमध्ये यावा आणि त्या ओळखीनुसार, त्याच्या वर्चस्वानुसार, त्याच्या कामाच्या पावतीनुसार त्याला भारतीय जनता पार्टी उमेदवारी देईल आणि तो नक्की त्यामध्ये विजयी होईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टी पण त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.